गाड्या सुटल्या. 26 सुटला या मैदानातला. 26 पळतोय. 26 मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. अलीकडा नखरे, पलीकडा बकासुर आणि पिस्टन आहे. लढत चालू आहे, अतिशय सुंदर.
हॅलो, हा निकाल द्या. गड क्रमांक 26 चा निकाल, 26 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून पाहिली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव स्वामी साई सचिन शेठ घरत वर्षे ओले ब या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं बबलू चाचाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली, उजवीला पाहिला बकासूर आणि डावीला पाहिला हॉटेल प्रथमेश हर्षलदादा पायगुडे युवा मंच खुर्जे गावकरांचा पिस्टन पाहिला. सुंदर गाडी आणली बबलू चाचाने. गाडी सेमी.